आता क्रेटॉस आणि ॲट्रेस पुन्हा हेलहेम मध्ये आलेले आहेत. फरक फक्त एवढाच आहे की हे यावेळेस दोघ जण एकत्र आलेले आहेत. हेलहेम पूर्वीसारखंच थंड, निस्तेज आणि काळं असतं. इथं मृत मृत लोक आणि राक्षस राहत असतात. क्रेटॉस त्याच्या ब्लेड ऑफ केऑसने त्यांना पूर्णपणे जाळून टाकतो आणि त्याचबरोबर ॲट्रेस सुद्धा त्याला त्यांच्या बाणानेच क्रेटॉसला मदत करत असतो. ॲट्रेस आता खूप चांगल्या प्रकारे लढत असतो आणि क्रेटॉसला हे बघून जरा अभिमान पण वाटतोय, पण त्यांना काहीही करून लवकरात लवकर हेलहेम मधून बाहेर पडायचं असतं. प्रवासात दोघं एका ठिकाणी पोहोचतात आणि तिथे त्यांना बल्डर परत दिसतो. तिथे त्यांना बल्डरचा भूतकाळ दिसतो. बल्डर आणि फ्रेया एकत्र दिसतात आणि फ्रेया बल्डरवर काहीतरी जादू करते, ज्या जादूनुसार त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा त्याला त्रास होणार नाही, त्याला इजा होणार नाही आणि तो इमॉर्टल होईल, अशा प्रकारची जादू फ्रेया त्याच्यावर करते. त्याच बल्डर तेव्हा तिच्याशी रागाने बोलत असतं की तू माझं आयुष्य बर्बाद केलेस. तेव्हा फ्रेया त्याला बोलते की मी तुला वाचवलंय. यावरून असं समजतं की फ्रेया ही बल्डरची आई आहे आणि तिने जो इमॉर्टॅलिटीचा जो वरदान बल्डरला दिला होता हे त्याला बिलकुल आवडलेलं नाहीये. क्रेटॉस आणि ॲट्रेस पुढे जात राहतात आणि त्यांना एक मोठी शिप भेटते, जी शिप आहे हेलहेममधून निघण्याचा एकमेव मार्ग होता. तर ते दोघं त्या शिपवर जातात. ते जहाज चालवण्यासाठी हेलहेमच्या वाऱ्याचा उपयोग करतात. जसंही जहाज पुढे जात राहतो तसेच विविध प्रकारचे आणि सगळीकडनं शत्रू त्यांच्यावर अटॅक करतात. क्रेटॉस ब्लेड ऑफ केऑसने त्या शत्रूंशी बरोबर सामना करतो आणि जिथे जिथे जहाज अडकत राहतो तिथून तिथून त्याला जहाजाला काढावं पण लागतो. क्रेटॉस आणि ॲट्रेस दोघं मिळून या जहाज आपल्या हेलहेम मधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. शेवटी जहाज हेलहेमच्या बाहेर पडतो. मेडगार्डमध्ये उतरल्यावर ॲट्रेस क्रेटॉसला परत विचारतो की बाबा, आता आपण बरोबर चाललोय ना? क्रेटॉस त्याला सांगतो की आता आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची आणि ती पण पर्वतावर जायचंय बस. तर बघूया पुढच्या भागात ते पर्वतावर बरोबर पोहोचतात का, किंवा त्यांच्या आयुष्यात त्यांच्या या प्रवासात अजून काय काय अडथळे बघून ठेवलेले आहेत. तर बघूया पुढच्या एपिसोडमध्ये.